दोन दिवसांपूर्वी चिचपल्ली येथील नागरिकांनी जवळपास तीनशे घरात पाणी शिरल्याची माहिती नामदार श्री सुधीर मुनगंटीवार यांना फोन करून दिली. नामदार मुनगंटीवार यांनी क्षणाचाही विलंब न करता पहाटेच फोन करून प्रशासनाला कामी लावले. मदतकार्य पोहोचवण्याचे आदेश दिले. पक्षातील पदाधिकाऱ्यांनाही घटनास्थळी जायला सांगितले. अतिवृष्टीग्रस्तांना धान्य किट, छत्री, ब्लँकेट पोहोचवण्यात आले. चिचपल्ली येथील नागरिकांशी माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधला. मी पूर्ण शक्तीने तुमच्या सोबत आहे. काळजी करण्याचे कुठलेही कारण नाही. गावाला शासकीय मदत मिळावी यासाठी मी निर्देश दिले आहेत आणि लवकरच मी तुमच्या भेटीला येणार आहे, असे नामदार मुनगंटीवार यांनी गावकऱ्यांना आश्वस्त केले. यावेळी भाजपचे महामंत्री डॉक्टर मंगेश गुलवाडे, सुभाष कासनगोट्टुवार, माजी झेड परिषद जिल्हा परिषद सदस्य गौतम निमगडे, सरपंच पपिता कुंभरे, उपसरपंच चंदन उंचेकर, इम्रान पठाण, प्रसन्नजित निमगडे यांची उपस्थिती होती. चंद्रपूर येथील चिचपल्ली गावात मामा तलाव फुटल्यामुळे जवळपास तीनशे घरांमध्ये पाणी शिरलं होतं. त्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडले. घरातील वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या गावातील नागरिकांनी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना दूरध्वनी करून या संदर्भात माहिती दिली होती. नामदार श्री मुनगंटीवार यांनी क्षणाचाही विलंब न करता जिल्हाधिकाऱ्यांना मदतकार्य पोहोचवण्याचे निर्देश दिले होते. चिचपल्ली गावाची प्रत्यक्ष पाहणी करा, तेथील नुकसानीचे पंचनामे असे आदेश पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. त्यानंतर नामदार मुनगंटीवार यांनी सोमवारी पुन्हा एकदा फोन करून गावकऱ्यांची विचारपूस केली.